हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. मी ADVOCATE AAI तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा भाग हा कुळ कायद्याविषयीचा दुसरा भाग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे पॉईंट समजावून सांगितले आहे. कुळाने मिळालेल्या जमिनीची खरेदी विक्री करता येते का? खंड आकारण्याच्या पद्धती किती आणि कोणत्या? कुळाचे अधिकार व जबाबदारी कोणती? विधवा, अज्ञान व अपंग व्यक्तींसाठी कुळ कायदा काय सांगतो? कोणत्या जमिनीला कुळ लागू शकत नाही? कुळ कायद्यानुसार वारसांचा हक्क कोणता? आणि कुळ कायद्यानुसार जे अत्यंत महत्त्वाचे कलम आहे कलम 43 याबद्दलची माहिती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ झाला आहे आणि याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. मी जे आता तुम्हाला मुद्दे सांगितले त्या प्रत्येक मुद्द्याचा महत्त्वाचा भाग मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितला आहे, त्यामुळे कोणताही भाग तुम्ही स्किप करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम कुळाने मिळालेल्या जमिनीची खरेदी विक्री करता येते का? तर मी प्रसार पाहता शहरीकरणामध्ये वाढ झालेली आहे, तसेच स्वतः कुळाला देखील जमीन विकण्याची गरज निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत कायदा काही ठराविक अटी आणि शर्तींवर कुळाची जमीन विकण्याचा अधिकार देतो. हे अधिकार कुळ कायदा कलम 43 अनुसार दिले आहेत. आता हे कलम 43 नक्की काय आहे याची माहिती मी डिटेलमध्ये या व्हिडिओच्या शेवटी दिली आहे, त्यामुळे ती बघायला विसरू नका. आता या कलम 43 अनुसार अटी आणि शर्ती या पुढीलप्रमाणे आहेत. जर कुळाला मिळालेली जमीन विकायची असेल तर संबंधित कुळाच्या सातबारावर कुळ कायदा कलम 43 ला पात्र असा शेरा असणे आवश्यक आहे. कुळांनी जमिनीची विक्री करण्यासाठी सक्षम अधिकारी म्हणजेच तहसीलदाराची परवानगी घेणे आवश्यक आहे. सदर जमीन ही बिगर शेती प्रयोजनासाठीच विकता येते. तसेच कुळाची जमीन धर्मदाय संस्थांना देखील विकता येते. हीच जमीन सहकारी संस्थेला देखील विकता येते आणि कुळाची जमीन शैक्षणिक संस्थेच्या इमारतीसाठी किंवा शैक्षणिक संस्थेच्या इतर प्रयोजनासाठीच विकता येते, हे तुम्ही लक्षात घ्या. जमीन विक्री करण्यापूर्वी शासकीय कोषागारात नाममात्र रक्कम जमा करणे आवश्यक आहे. अशी रक्कम ठरवताना ती जमिनीच्या आकाराच्या 40 पट एवढी असते आणि यालाच आपण नजराणा रक्कम असे म्हणतो. आता कुळाची जमीन समजा जर इतर व्यक्ती किंवा शेतकऱ्याला विकायची असेल तर यासाठी तुम्हाला खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. नंबर 1 म्हणजे कुळ हा कायमचा शेती व्यवसाय सोडून देणार असेल तर तसे त्या कुळाला प्रमाणित करावे लागते. आणि नंबर 2, कुळ हा जमीन कसण्यास असमर्थ ठरला असेल तर अशा जमिनीचीच फक्त विक्री होऊ शकते. आता यानंतर खंड आकारण्याच्या पद्धती कोणत्या ते बघूया. एकूण 6 पद्धती आहेत. नंबर 1 स्वतः जमीन कसणारा, नंबर 2 भाडोत्री मजूर, नंबर 3 रोख खंड, नंबर 4 ठराविक धान्यांच्या स्वरूपात, नंबर 5 पीक वाटा आणि नंबर 6 धान्य व पैसा अशा दोन्ही स्वरूपात खंड आकारला जातो. आता यानंतर कुळाची जबाबदारी आणि अधिकार कोणते ते आपण बघूया. कुळ कायद्यानुसार कुळासाठी घर केले असेल तर कोणत्याही कारणासाठी कुळाला घरातून काढता येत नाही, जर हे घर कुळाने स्वतःच्या खर्चातून बांधलेले असेल तर. हे राहते घर विकत घेता येऊ शकते. फळझाडांची जर शेतजमिनीवर लागवड केली असेल आणि कुळाचा ताबा जर गेला तर कुळाला त्याची किंमतही द्यावी लागते.
जो कुळ असेल त्याने प्रत्येक हंगामात जमीन कसणे बंधनकारक आहे आणि त्यातून उत्पन्न देखील घेतले पाहिजे. मालकाला वेळोवेळी कायद्याने ठरलेला आहे तसा खंड दिला पाहिजे. तसेच शेतसारा भरून त्याच्या पावत्या जपून ठेवले पाहिजेत, ही देखील कुळाची जबाबदारी असते. आता पुढचा मुद्दा म्हणजे विधवा, अज्ञान व अपंग व्यक्तींसाठी कुळ कायदा काय सांगतो. कुळ कायद्याअंतर्गत जर शेतमालक विधवा, अज्ञान किंवा अपंग असेल तर जमीन कुळाला घेण्याचा अधिकार नसतो. म्हणजेच कुळ म्हणून अशी व्यक्ती जमीन कसायला घेऊ शकत नाही. जर शेतमालक विधवा असेल व ती मयत झाली आणि तिच्या वारसांना बोनाफाईड शेती पाहिजे असेल तर कुळ नष्ट करण्यासाठी त्यांना एका वर्षात अर्ज करणे गरजेचे आहे. आता कोणत्या जमिनीला कुळ लागू शकत नाही ते बघूया. कुळ कायद्यानुसार पुढील जमिनीला कुळ लागू शकत नाही. नंबर 1, शासनाच्या मालकीची जमीन. नंबर 2, औद्योगिक किंवा रहिवासी क्षेत्र. नंबर 3, शासनाची भाडे तत्वावरची जमीन. नंबर 4, घरातील लोक सख्खे नातेवाईकास कुळ लावू शकत नाहीत. नंबर 5, कॉर्पोरेशन हद्दीतील जमीन आणि नंबर 6, सैनिकी सेवेच्या व्यक्तीच्या जमिनीस कुळ लागू शकत नाही. आता कुळ कायद्यान्वये कुळाच्या वारसांचा हक्क कोणता ते बघूयात. जमिनीवर मालकी हक्क प्राप्त झाल्यानंतर कुळ हा मयत झाला तर त्या कुळाच्या वर्ग 1च्या वारसांना जमिनीत वारसा हक्क प्राप्त होतो. वर्ग 1 मध्ये पत्नी, मुलगा व मुलगी यांचा समावेश होतो. जर वर्ग 1चे वारस नसतील तरच वर्ग 2चे वारस म्हणजेच भाऊ व भावाची मुले यांना हक्क प्राप्त होऊ शकतो. आता समजा तुम्ही वर्ग 1चे वारस आहात, परंतु वर्ग 2चे वारस अशा जमिनीत नाव लावण्याचा प्रयत्न करत असतील तर तुम्ही घाबरून न जाता पुढील गोष्टी करा. तुम्ही मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांना तक्रार अर्ज द्या. या अर्जाची पोच पावती नक्की घ्या. या तक्रार अर्जाबरोबर चालू 7/12 उतारा, फेरफार उतारा आणि तुम्ही वर्ग 1चे वारस आहात याची वंशवेल एका पानावर लिहून द्या. या अर्जामुळे जर एखाद्या व्यक्तीने तुमच्या जमिनीवर नाव दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि तसा जर त्यांनी अर्ज केला तर मंडळ अधिकारी सर्वप्रथम तुमचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी तुम्हाला नोटीस काढतील. तुमचे म्हणणे ऐकून घेऊन तसेच तुम्ही तक्रार अर्ज आधीच दिलेला असल्यामुळे मंडल अधिकारी त्या व्यक्तीचे नाव 7/12वर लावणार नाहीत आणि त्यामुळे तुमचा तुमच्या जमिनीवरील हक्क अबाधित राहील. आता यानंतर शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुळ कायद्यानुसार कलम 43 म्हणजे नक्की काय आहे, तर त्याची माहिती पुढीलप्रमाणे. दिनांक 7 फेब्रुवारी 2014 रोजी शासनाने एक परिपत्रक काढले होते. यानुसार कुळ कायदा कलम 43 मध्ये काही बदल करण्यात आला. या बदलानुसार कुळांच्या जमिनींचे हस्तांतरण करणे आता शक्य झाले आहे, जर पुढील अटींची पूर्तता केली असेल तरच. नंबर 1 म्हणजे 7 फेब्रुवारी 2014च्या 10 वर्षे आधी कुळाने जमीन 32 ग अन्वये मिळवली असली पाहिजे. जर जमीन मिळून 10 वर्षांपेक्षा कमी काळ लोटला असेल तर या तरतुदीचा लाभ घेता येणार नाही. अशा जमिनीची जर विक्री करायची असेल, देणगी म्हणून अशी जमीन द्यायची असेल, अदलाबदल करायची असेल किंवा गहाण ठेवायची असेल किंवा पट्ट्याने अभिहस्तांतरण करायचे असेल तर यासाठी पुढील अटींचे पालन करणे अनिवार्य आहे. या अटी जर पूर्ण असतील तरच या जमिनीच्या हस्तांतरणासाठी कोणत्याही पूर्वपरवानगीची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही.
नंबर 1, शेतजमिनीची विक्री करण्यापूर्वी कुळाने जमीन महसूल आकारणीच्या 40 पट इतकी रक्कम नजराणा म्हणून शासनाला देणे गरजेचे आहे. म्हणजे समजा जमिनीचा आकार जर 2 रुपये असेल तर त्याचे 40 पट म्हणजे 80 रुपये इतकी रक्कम तुम्हाला शासनाकडे भरावी लागेल. नंबर 2, खरेदी करणारा व्यक्ती हा शेतकरी असला पाहिजे. जमीन खरेदी करताना या खरेदीदाराने तो शेतकरी असल्याचा पुरावा म्हणजे त्याचा अन्य ठिकाणचा 7/12 उतारा खरेदी दस्तासोबत जोडणे आवश्यक आहे. नंबर 3, खरेदीदार महाराष्ट्र शेतजमीन अधिनियम 1961 अन्वये असलेल्या कमाल क्षेत्रापेक्षा अधिक जमीन धारण करणारा नसेल, म्हणजे त्या खरेदीदाराकडे सिलिंग लिमिटपेक्षा जास्त क्षेत्र नसावे. तुकडेबंदी व तुकडेजोड कायद्याचे उल्लंघन न करता त्या जमिनीचा व्यवहार झाला पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुळ कायद्याविषयीची अजून डिटेलमध्ये माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता यानंतर राहतात ते म्हणजे 2-3 मुद्दे. त्यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 32 ग ची प्रक्रिया काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे माझ्या कुळ कायदा या सिरीजच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कायद्याविषयीची बेसिक माहिती, कुळ म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते याविषयीची माहिती मी माझ्या भाग 1 मध्ये दिली आहे. त्याची लिंक मी इथं आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ती जाऊन बघू शकता. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.